मित्रांनो नमस्कार. तर बघा मित्रांनो, मेदावृद्धी म्हणजे लठ्ठपणा, वजन वाढणे, अंगात चरबी वाढणे, खूप वजन वाढणे, पोट वाढणे, त्याच्यावर एक अतिशय सोपा उपाय आणि अतिशय महत्त्वाचा जबरदस्त रिझल्ट असलेला उपाय मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगतोय. राजवैद्य आयुर्वेदाच्या माध्यमातून ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लठ्ठपणा, मेदावृद्धी हा रोग कसा बरा करता येईल, म्हणजे तुमचा मेद कसा झाडता येईल, तर त्याच्यावर तुम्हाला हा उपाय मी सांगणार आहे. तर बघा काय करायचं आहे. हे आहे त्रिफळा चूर्ण. हे मी स्वतः घरी बनवलेलं आहे, मी कधीही बाजारातून विकत घेत नाही. हे बघा, याला कुठलंही लेबल वगैरे नाही. मी स्वतःसाठी हे घरी बनवून ठेवलेलं आहे. स्वतःसाठी संध्याकाळी डायजेस्टिव्ह पॉवरसाठी, म्हणजे आपलं पाचन क्षमता वाढवण्यासाठी किंवा कधी पोट साफ करण्यासाठी मी याचा यूज करत असतो. तसं मला कुठल्याही प्रकारचा मेद नाही किंवा मेदावृत्ती, वजन लठ्ठपणा नाही. जर तीच मेदावृत्तीमध्ये लठ्ठपणा कमी करायचा असेल तर याचा उपयोग वेगळ्या पद्धतीने करायचा. तर आपलं जर पोट साफ करायचं असेल, आपल्याला सकाळी जर वाटत असेल आपलं कब्जत म्हणजे आपल्याला बद्धकोष्ठता वाढलेली आहे, आपल्याला मूळव्याधाचा त्रास वाढलेला आहे, पोट साफ होत नाही व्यवस्थित, पाचन क्षमता तुमची कमी आहे, तर त्यासाठी तुम्ही रात्रीचं कोमट पाण्याबरोबर एक चमचा चूर्ण घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर लठ्ठपणा कमी करायचा असेल, तुमचा मेद म्हणजे मेदावृद्धी, स्थूलपणा म्हणजे वजन कमी करायचं असेल, तर याचा उपयोग हा वेगळ्या पद्धतीनं करायचा आहे. तर कसा करायचा, तर काय करायचं, सकाळी एक चमचा घेऊन याचा काढा बनवायचा, त्रिफळा चूर्णाचा काढा बनवायचा आणि तो एक कप काढा गाळून घेऊन त्यात 2 चमचे देशी मध मिक्स करायची. देशी मध मिक्स केल्यानंतर ते तुम्हाला रोज प्यायचं आहे. असं तुम्ही कंटिन्यू जर 3 महिने सेवन केलं तर तुमचा मेद नक्कीच झडेल आणि नक्कीच तुमचा लठ्ठपणा दूर होईल, स्थूलपणा जाऊन तुमचं शरीर हे सडपातळ होईल. आणि हाच उपाय रक्त शुद्ध करण्यासाठी पण लागू पडतो. ज्याचं रक्त खराब झालेलं आहे तर त्यांनी पूर्ण सकाळी याचा काढा करून मध टाकून प्यायचं आहे, म्हणजे रक्त हे शुद्ध होते. म्हणजे अनेक प्रकारचे त्याचे फायदे आहेत, पण त्याचं प्रत्येक रोगासाठी याचा उपयोग हा वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलेला आहे. पोटाच्या विकारासाठी तुम्हाला रात्रीचं घ्यायचं आहे कोमट पाण्याबरोबर झोपता वेळेस, आणि रक्तशुद्धीसाठी आणि वजन कमी करण्यासाठी तुम्हाला हे सकाळी याचा काढा करून मधासोबत घ्यायचा आहे.
म्हणजेच तुमच्या याच्या सेवनाने तुमचे डोळे पण चांगले सुंदर होतील, डोळ्यांची नेत्रज्योत पण तुमची नक्कीच वाढेल. तर मित्रांनो, असे मी तुम्हाला लठ्ठपणावर रक्तशुद्धी करण्यासाठी आणि पोटा साफ होत नसेल बद्धकोष्ठतेवर उपाय मी तुम्हाला त्रिफळाचा कसा करायचा हे सांगितलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आपण असेच नवनवे आयुर्वेदिक व्हिडिओ आणि तुमच्या आरोग्यासाठी हेल्थसाठी नवनवीन माहिती मी राजवैद्य आयुर्वेदाच्या माध्यमातून घेऊन येणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन माहितीसह मित्रांनो, धन्यवाद.